नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, SD publication चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या सामान्य ज्ञान सिरीजमध्ये आपण बघणार आहोत काही परीक्षेमध्ये वारंवार विचारले जाणारे प्रश्न. तर चला तर मग वळूयात आपल्या आजच्या प्रश्नांकडे. तर आजचा पहिला प्रश्न आहे, भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोण आहेत? तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे, दादासाहेब फाळके यांना भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक असे म्हणतात. परंतु त्याचबरोबर आपल्याला अशा बऱ्याच काही प्रश्नांची उत्तरेसुद्धा माहिती असणे गरजेचे आहे, ज्याच्याशी रिलेटेड आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारू शकतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, मराठी चित्रपटसृष्टीचे जनक कोण आहेत? तर हा प्रश्न परीक्षेला हमखास विचारला जातो. तर या प्रश्नाचे उत्तर देखील आपल्याला माहिती असणे गरजेचे आहे. तर बाबाराव पेंटर यांना मराठी चित्रपटसृष्टीचे जनक असे म्हणतात. त्यानंतरचा प्रश्न आहे, मराठी नाटकाचे जनक कोण आहेत? तर विष्णुदास भावे यांना मराठी नाटकाचे जनक असे म्हणतात. या ठिकाणी तिन्ही पॉईंट्स क्लिअर झाले विद्यार्थी मित्रांनो. तर भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोण आहेत? तर दादासाहेब फाळके. मराठी चित्रपटसृष्टीचे जनक कोण आहेत? तर बाबाराव पेंटर. मराठी नाटकाचे जनक कोण आहेत? तर विष्णुदास भावे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, ICS परीक्षा पास होणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण? या ठिकाणी आपण लक्षात ठेवायचे आहे, ICS परीक्षा पास होणारे कोण आहेत? तर सुरेंद्रनाथ बॅनर्जी हे ICS परीक्षा पास होणारे पहिले भारतीय व्यक्ती आहेत. या ठिकाणी आपण त्यावर आधारितच एक प्रश्न घेतलेला आहे, जेणेकरून तुमचा परीक्षेमध्ये कन्फ्युजन होणार नाही. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, ICS अधिकारी होणारे पहिले भारतीय व्यक्ती कोण? तर ते आहे सत्येंद्रनाथ टागोर हे ICS अधिकारी होणारे पहिले भारतीय व्यक्ती आहेत. या ठिकाणी कन्फ्यूज होऊ नका विद्यार्थी मित्रांनो. ICS परीक्षा पास होणारे सुरेंद्रनाथ बॅनर्जी आणि ICS अधिकारी होणारे सत्येंद्रनाथ टागोर. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयाचे पहिले भारतीय सरन्यायाधीश कोण? तर न्यायमूर्ती हरिलाल कन्हैया हे सर्वोच्च न्यायालयाचे पहिले भारतीय सरन्यायाधीश आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयाची पहिली महिला सरन्यायाधीश कोण? तर सर्वोच्च न्यायालयाची पहिली महिला सरन्यायाधीश आहे फातिमा बीबी. आपण या व्हिडिओमध्ये प्रश्न कशा प्रकारचे घेत आहोत हे तुम्ही नीट लक्ष द्यायचे आहे. आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर SD publication या चॅनलला सबस्क्राईब करा व साईडमध्ये असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला ॲक्टिव्ह करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळत जाईल.
त्यानंतरचा प्रश्न आहे, उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश कोण? तर न्यायमूर्ती शंभूनाथ पंडित हे उच्च न्यायालयाचे पहिले मुख्य न्यायाधीश होते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश कोण? तर न्यायमूर्ती लीला शेठ या उच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला मुख्य न्यायाधीश आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, आपण या ठिकाणी सर्व प्रश्न हे परीक्षेच्या दृष्टिकोनातूनच घेत आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारताचे पहिले फील्ड मार्शल कोण आहेत? तर भारताचे पहिले फील्ड मार्शल आहेत माणिक शहा. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, स्वतंत्र भारताचे पहिले सरसेनानी कोण होते? तर स्वतंत्र भारताचे पहिले सरसेनानी होते जनरल करिअप्पा. हे तुम्ही लक्षात ठेवायचे आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, दक्षिण ध्रुवावर जाणारे पहिले व्यक्ती कोण? तर कर्नल जे.के. बजाज हे दक्षिण ध्रुवावर जाणारे पहिले व्यक्ती आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, एव्हरेस्टवर सर्वप्रथम पाऊल ठेवणारा व्यक्ती कोण? तर एव्हरेस्ट या शिखरावरती सर्वप्रथम पाऊल ठेवणारा व्यक्ती कोण आहे? तर तेनसिंग नोर्गे. तर कोणत्या साली त्यांनी एव्हरेस्ट शिखरावरती सर्वात सुरुवातीला पाऊल, तर कोणत्या वर्षी आपल्याला जर परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला तर 1953मध्ये तेनसिंग नोर्गे यांनी एव्हरेस्टवरती सर्वप्रथम पाऊल ठेवलेले आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, इंग्लिश खाडी पोहून जाणारा पहिला भारतीय व्यक्ती कोण? तर इंग्लिश खाडी पोहून जाणारा पहिला भारतीय व्यक्ती आहे मिहीर सेन. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, इंग्लिश खाडी पोहून जाणारी पहिली भारतीय महिला कोण आहे? तर आरती शहा गुप्ता ही पहिली महिला आहे जिने की इंग्लिश खाडी पोहून पार केलेली आहे. त्यानंतरचा पुढचे असे प्रश्न आहे की जे परीक्षेला हमखास विचारले जातात आणि त्या ठिकाणी आपले कन्फ्युजन हेही होतेच आणि आपल्या सिली मिस्टेक्स होत असतात. तर त्या सिली मिस्टेक्स होऊ नये त्यासाठी आपण हे नवीन सामान्य ज्ञान सिरीज व्हिडिओ चालू केलेले आहे. तर हा व्हिडिओ तुमच्या परीक्षेसाठी खूप उपयुक्त ठरणार आहे, त्यामुळे तुम्ही पूर्ण बघायचा आहे, कुठे स्किप न करता. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, बहिष्कृत भारत हे जर पाक्षिक असले विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जर परीक्षेमध्ये प्रश्न विचारला बहिष्कृत भारत हे पाक्षिक कुणी सुरुवात केलेली आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. परंतु जर बहिष्कृत भारत ग्रंथसंपदा असा जर आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला तर त्या प्रश्नाचे उत्तर काय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो? तर वीरा शिंदे, विठ्ठल रामजी शिंदे. तर कन्फ्यूज व्हायचे नाही आहे, बहिष्कृत भारत पाक्षिक असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यानंतर बहिष्कृत भारत ग्रंथसंपदा जर असेल तर विठ्ठल रामजी शिंदे.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिला मूकपट चित्रपट तर कोणता आहे? राजा हरिश्चंद्र. तर हे सर्वांनाच आपल्याला माहिती आहे, परंतु विद्यार्थी मित्रांनो, परीक्षा हॉलमध्ये आपल्याला टाईम खूप कमी असतो, वेळेचे महत्त्व खूप महत्त्वाचे आहे. तर त्यासाठी आपण प्रश्नांचा वारंवार सराव करणे गरजेचे आहे. तर या ठिकाणी भारतातील पहिला मूकपट चित्रपट कोणता आहे? तर राजा हरिश्चंद्र. आपल्याला ते वर्षसुद्धा माहिती असणे गरजेचे आहे, 1913. त्याचनंतर तुम्ही तुमच्या नोट्समध्ये अशा प्रकारे नोट्स तयार करायचे आहे. त्याच खाली लिहायचे आहे, भारतातील पहिला बोलपट चित्रपट कोणता आहे? तर आलम आरा. आणि हा आलम आरा हा बोलपट चित्रपट कोणत्या वर्षी प्रदर्शित करण्यात आलेला आहे? तर 1931. तर या ठिकाणी तुम्ही ऑब्झर्व करू शकता, 1913 आणि 1931 लक्षात ठेवण्यासाठी खूप सोपे आहे. तर भारतातील पहिला मूकपट चित्रपट कोणता आहे? तर राजा हरिश्चंद्र 1913मध्ये. आणि भारतातील पहिला बोलपट चित्रपट कोणता आहे? तर आलम आरा 1931मध्ये. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, इंडिया गेट कोठे आहे व गेटवे ऑफ इंडिया कोठे आहे? या प्रश्नाचे उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचे आहे की इंडिया गेट कोठे आहे, गेटवे ऑफ इंडिया कोठे आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री कोण होत्या? तर सुचेता कृपलानी ह्या भारतातील पहिल्या महिला मुख्यमंत्री होत्या. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या महिला राज्यपाल कोण होत्या? तर भारतातील पहिल्या महिला राज्यपाल ह्या सरोजिनी नायडू ह्या होत्या. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, कथ्थक हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे? तर कथ्थक हा नृत्य प्रकार उत्तर प्रदेश या राज्याचा आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, कथकली हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याचा आहे? तर या ठिकाणी या प्रश्नाचे उत्तर आहे केरळ या राज्याचा कथकली हा नृत्य प्रकार आहे. आपण सामान्य ज्ञान या सिरीजमध्ये बेसिक टू ॲडव्हान्सपर्यंतचे सर्व प्रकारचे प्रश्न बघणार आहोत आणि तेही परीक्षेच्या दृष्टिकोनातून, जे की परीक्षेला वारंवार विचारले जातात आणि आपल्याला त्या प्रश्नांचा सराव करणं गरजेचे आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you.